नमस्कार रत्नाकर रावसेकर यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्व माझ्या यूट्यूब पाहणाऱ्या सर्वांचं मी स्वागत करतो मी रत्नाकर आवसेकर मित्रांनो मतदान झालेलं आहे या सर्व उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद झालेलं आहे आणि आता चार जूनपर्यंत हे गुराळ दररोज चर्चेला जाणार आहे पण मी ज्या ग्राउंडवर होतो ज्या ग्राउंडचा मला अनुभव आला मी होतो लातूर लोकसभेच्या ग्राउंडवर कारण शेवटी हे माझं गाव आहे आणि माझ्या गावाच्या बाबतीत मला नक्कीच उत्सुकता आणि प्रेम राहणार ज्या वेळेस उमेदवारी जाहीर झाली त्याच वेळेस पहिला व्हिडिओ मी टाकला होता की उमेदवार बदला तुमच्याकडे उमेदवार आहेत डॉक्टर काळगेंना तोंड देणारे उमेदवार आहेत तुमच्याकडं कारण डॉक्टर काळगेंची उमेदवारी जवळपास फिक्सच तरी पण श्रृंगारे उमेदवार आले गंमत अशी आहे की शृंगारेंची उमेदवारी नको म्हणणारे काही आमदार ह्या जिल्ह्यात होते मग श्रृंगारिणी कशा पद्धतीनं तिकीट आणलं श्रंगारीनी हायकमांडला कसं खुश केलं हा चर्चेचा विषय आहे हायकमांड श्रृंगारीवर का प्रसन्न झाली हाही चर्चेचा विषय आहे श्रंगारीनं तिकीट आल्याबरोबर वर घरामध्ये केलेला जल्लोषाचा व्हिडिओ पूर्ण सोशल मीडियावर लिकेज झाला त्याच वेळेस काही लोकांनी म्हणून दाखवलं की हा आनंद टिकला पाहिजे पण जस जसं जसं निवडणूक जवळ येत गेली तसं तसं श्रृंगारेची बाजू कमकुवत होत गेली आहे याच्या याच्यापेक्षा काही कारण आहेत श्रृंगारे निवडून आल्यापासून ज्या पद्धतीने त्यांनी पाच वर्षामध्ये जनसंपर्क आपल्या ह्या भागामध्ये ठेवायला पाहिजे त्या पद्धतीने ठेवला नाही असं लोक म्हणतात कित्येक गावापर्यंत ते, गावा ते पोहोचले सुद्धा नाहीत आणि तोपर्यंत डॉक्टर काळगेचे एक एक दोन दोन राऊंड झालेले होते अमित देशमुखांनी प्रचार यंत्रणा चांगल्या पद्धतीनंच मॅनेज केली होती राबवली होती त्यांची ती यंत्रणा सज्जच आहे त्यामुळं डॉक्टर काळगेंना आता खासदार व्हायला काही फार काही सायास पडलेले नाहीत याचं कारण आहे अमित देशमुखांची प्रचार यंत्रणा पण गंमत अशी आहे की आज भारतीय जनता पार्टी म्हणतेय कुणाला कोणाला ना कि हमारे पास मोदी है हमारे पास सत्ता है हमारे पास पैसा है हमारे पास पार्टी है हमारे पास वक्ता है हमारे पास सब कुछ है क्या है तुम्हारे पास तो कालगे ये एक उत्तर दिल कि मेरे पास अमित देशमुख है कारण अमित देशमुखां खेले लिंगायत कार्ड है यशस्वी हो दीढ़ महीन पूर्वी बोलो है आणि वारंवार ज्या ज्या वेळेस मी संभाजीराला भेटत असेल त्या त्याच मी संभाजीरावला सांगत होते की संभाजीराव कुठंतरी यंत्रणा तोडकी होती आहे कुठंतरी गडबड होती आहे जवळचे तुमचे कार्यकर्ते नाराजी व्यक्त करतायत मग ती उमेदवाराबद्दल नाराजी आहे कारण श्रंगार्याने कुणाचं चांगलं जरी नाही केलं तर श्रंगाराने कुणाचं वाईटही नाही केलं एक चांगला माणूस म्हणून त्यांची प्रतिमा आहे हे मान्य आहे त्याबद्दल दुमत नाही एक सज्जन माणूस आहे असं त्याबद्दलही दुमत नाही एक निरुपद्रवी माणूस आहे त्याच्याबद्दलही दुमत नाही की त्याचा कोणाला त्रासही नाही त्याचं कोणाला सुख नाही त्याचं कोणाला दुःखही नाही हे रमेश कराडाने वारंवार आपल्या भाषणातून सांगितलेलं आहे पण रमेश कराड साहेब संपूर्ण प्रचार यंत्रणेत आपण आजारी होता आणि काल मतदानाला ज्यावेळेस आपण बाहेर आलात त्यावेळेस मात्र अनेक राजकारण्यांच्या भोया उंचावल्या की जाणीवपूर्वक लातूरची भाजपची जागा घालवण्याचं पाप ही भारतीय जनता पार्टी करते का का कदाचित थोडे दिवस राहिलेत म्हणून रमेशप्पा कराडाने माघार घेतली का वरुण मॅनेज झालेलं आहे का अमित देशमुखांनी स्थानिक यंत्रणा मॅनेज केलेली आहे अभिमन्यू साहेब धाराशिवमध्ये अडकलेले आहेत ते सांगतात मला तिकडली जबाबदारी आहे त्यामुळं त्यांचं लातूरकड लक्षण होतं रमेश कराड आजारी म्हणून घरी बसले एकटी मदार पडली संभाजीराव पाटील निलंगेकरांवर एकटे संभाजीराव जिल्ह्याला कसे पुरणार ज्या पद्धतीनं संजय बनसोडे साहेबांनी पळायला पाहिजे त्या पद्धतीने ते पळलेले नाही आहेत संजय बनसोडे साहेबांना जी रसद पुरवायला पाहिजे ती पुरवली गेलेली नाही आहे अशी चर्चा आहे बाबासाहेब पाटलांना जी रसद पुरवायला पाहिजे ती रसद सुद्धा पुरवली गेली नाही अशी चर्चा आहे मग गाडीमध्ये जर पेट्रोलच नसेल तर गाडी पळणार कशी आणि या सगळ्यांचा फायदा डॉक्टर काळग्यांच्या विजयावर होण्याची विजयावर होण्याची शक्यता आहे हे मी शक्यता व्यक्त करतो कदाचित कर हजार दोन हजारानं श्रृंगारी लागू शकतात पाच हजारानं शृंगारी येऊ शकतील कारण मी काही देव नाही मी काही ब्रह्मज्ञान नाही के के तो, की मी काही कुणाचं भविष्य सांगू शकत नाही पण काय होईल फक्त आम्हाला एक आज जे दिसतंय जे अंदाज आलेला आहे आम्ही लोकात चर्चा करतो आहे कालचा जो एकंदर मतदारांचा कॉल होता कालची जी यंत्रणा तोडकी दिसली भाजपची कित्येक बूथवर यांची माणसं नव्हती खरं तर भारतीय जनता पार्टीच्या भूत कमिटीचं किंवा भूत हे आहे याचा आदर्श इतर पक्षांनी घ्यावं आम्ही असं वारंवार सांगत होतो की खऱ्या अर्थानं भूत यंत्रणा जर कोण राबवत असेल तर फक्त भारतीय जनता पार्टी राबवती आहे पण काल भूत यंत्रणा कुठे होती हा संशोधनाचा विषय आणि म्हणून कुठं कमी पडलं पॅकेज कुठं लिकेज झालं आणि सर्व कार्यकर्ती नाराज का झाली आणि प्रत्येकजण आपसात कुज बुजत होतं तुझं आलं का माझा आलं नाही पैशाशिवाय विषयच नव्हता आता खरं म्हणजे लोकसभेची निवडणूक ही कार्यकर्त्यांची दिवाळी आहे जनतेपर्यंत तो पैसा पोचत सुद्धा नाही आहे असं लोक म्हणतात मला माहीत नाही पण कार्यकर्त्यांना जी रसद लागते ती रसद ऐनवेळी थांबवण्यात आली त्यामुळं कार्यकर्ते नाराज झाली आणि त्याचा परिणाम मतदानावर झाला ज्या पद्धतीनं काँग्रेसची करते एक दिलानं एक जुटीनं मतदारांना घराच्या बाहेर काढत होते त्या पद्धतीत भारतीय जनता पार्टी आणि युतीचे कार्यकर्ते दिसत नव्हते असं माझं स्पष्ट विश्लेषण या लातूरच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत आहे आता विषय राहिलेला आहे कोण निवडून येणार जवळपास नव्याण्णव टक्के लोक बोलत आहेत की डॉक्टर काळगेन विजयाच्या उंबर ठेवला आहेत आणि जे खरे मोदी भक्त आहेत जे मनापासून ज्यांनी भाजपचं काम केलं ते सांगतात की थोड्याफार थरफारकानं आमची सीट लागू शकते आता कुणाचं नशीब उजाडू शकतं हे तर येणाऱ्या चार जूनलाच चा आपल्याला समजणार आहे पण आम्ही वारंवार सूचना देत होतो आमच्या सूचनेकडे तिथल्या नेते मंडळींनी दुर्लक्ष केलेलं आहे आम्ही वारंवार सांगत होतो की साहेब अशी आहे आम्हाला ते त्यांनी सिरियस घेतलं नाही की आमचं लक्ष दिलं नाही की ज्या पद्धतीनं आम्ही असेल आमचे पत्रकार रामेश्वर जे बद्दर आहेत ते सुद्धा निर्भीड पत्रकार आहेत काय ते सुद्धा वारंवार सांगत होते कुठं यंत्रणा तुडकी पडते झारीतला शुक्राचार्य कोण आहे कोण कोणाला मॅनेज झालेलं आहे मग इथली मोदीच्या चारशो पारमध्ये जर ही एक जागा इथली कमी होत आहे हे तुम्हाला वारंवार आम्ही सांगत होतो दुर्लक्ष झालेलं आहे आमचा कुणावर रोष नाही आमचा कोणावर राग नाही आमचा कोणावर लोभ नाही आमचा कोणावर प्रेम नाही आमचा कोणावर काही द्वेष नाही आणि आम्हाला वारंवार हे गेल्या आठ ते दहा दिवसापासून यंत्रणेतल्या त्रुटी दिसत होत्या की कुठंतरी पराभवाच्या मानसिकतेतच महायुतीचे कार्यकर्ते फिरत होते आणि ते आपसापसात चर्चा करत होते की शीट जाणार शीट जाणार शीट जाणार ही मानसिकताच त्यांची होती आणि यांना काय वाटत होतं की मी मोदीच्या जीवावर मी निवडून येणार बस मोदीची एक सभा यशस्वी झाली की माझा विजय पक्का या भ्रमात श्रंगारे राहिले या भ्रमात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते राहिले गर्दी जमवली का शंभर टक्के जमवली त्या गर्दीतले काही व्हिडिओ बाहेर आले महाविकास आघाडीने ते व्हिडिओ बाहेर काढले त्याचा काही परिणाम झाला गर्दीला आलेल्या लोकांनी दिलेल्या प्रतिक्रिया त्याचाही मतदारावर परिणाम झाला आणि ह्या सगळ्यांचा उहापोह ज्यावेळेस झाला आणि त्यानंतर ज्या प्रचार यंत्रणेला गती यायला पाहिजे होती मोदींच्या सभेनंतर देख जे टेम्पो धरला होता तो टेम्पो शेवटपर्यंत टिकवण्यामध्ये कुठंतरी भारतीय जनता पार्टी कमी पडली असा आमचा अंदाज आहे कारण एकट्या मोदीच्या सभेच आप कसं आहे यापूर्वी चौदा आणि एकोणीस त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती त्यावेळेस एकट्या मोदीच्या करिश्म्यावर आपल्याला निवडून येता येत होतं आणि सुनील गायकवाड तर फक्त एका मोदीच्या सभेवर निवडून आलेले आहेत हे लक्षात ठेवा आणि गेल्या वेळेस श्रृंगारेसुद्धा मोदीच्या सभेवर म्हणजे श्रृंगाऱ्यांचा असा समज झाला की मोदीची सभा झाली माझं काम संपलं आता मी खासदार हे कुठंतरी गणित चुकलेलं आहे कुठंतरी उमेदवार देण्यामध्ये चूक झालेली आहे भारतीय जनता पार्टीकडे चांगले उमेदवार होते सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणार महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब ला, लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या आप ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल